महागड्या मोटरसायकल चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात, चोरीच्या वीस मोटरसायकल हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. महागड्या मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चौदा लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या चोरीच्या वीस मोटरसायकल हस्तगत करून तीन आरोपींना ताब्यात घेत मोठी कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथकाने जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटरसायकल चोरी गेल्याबाबत घोटी पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Walunj M I D C परिसरातून आरोपी पृथ्वीराज भोलेश्वर जंगम व एकोणावीस राहणार घोटी, तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. सदर आरोपीने त्याचे साथीदारांसह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याचे कब्जातून चोरीच्या ॲक्सेस मोपेड व टी व्ही एस स्टार या मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. सदर आरोपीस विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे साथीदारांसह आणखी मोटरसायकली चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचे समांतर तपासात आरोपी राजेश दगडू मोहरे वय पंचवीस राहणार फुलवडे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, सध्या Mhalunge M I D C, जिल्हा पुणे यास रात्रभर पाळत ठेवून शिताफीने ताब्यात घेतले. यातील ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोहरे यांनी त्यांचे आणखी दोन साथीदार विधिसंघर्षित यांचेसह नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाढीव हे सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील Ambetan, Mhalunge M I D C, Alephata, Manchar या ठिकाणावरून महागड्या मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास यश आले असून जप्त केलेल्या वीस मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. यातील आरोपींचे कब्जातून चोरीच्या वीस मोटरसायकल किंमत रुपये चौदा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
सदर आरोपींना घोटी पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने आंतरजिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारे आरोपींचे रॅकेट उघडकीस आणून कारवाई केली असून सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार लक्ष्मण धकाते, योगेश यंदे यांचे पथकाने मोटरसायकल चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. महाराष्ट्र न्यूज नेटवर्क प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.